काळ्यांना मिळाले. अशा अनेकांना ह्या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या अनेकांना वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार त्या ठिकाणी मिळाले. त्याच्यातनं एक चांगलं काम केलेल्या शाबासकीची थाप पाठीवर पडल्यानंतर एक त्यालाही एक हुरूप येतो, त्यालाही एक समाधान वाटतं. आणि त्याच्यातनं आम्ही आज हे पुरस्काराची किंमत पण इंडिव्हिज्युअल पुरस्कार 10,000चे होते ते 1 लाख केले. ते बहुतेक MD, chief chemist, chief engineer, आपल्या डिस्टलरी इन्चार्ज ह्या लोकांनाच आपण देतो. तुमचं फायनान्शियली जे चीफ अकाउंटंट जे चांगलं काम करतात त्यांना. आणि अशा पद्धतीने त्या पुरस्काराचं वाटप झालेलं आहे. इतर काही प्रश्न आहे त्याच्याबद्दल मी माझा सुतोवाच भाषणामध्ये केलेलं आहे. मी मीटिंग पण त्यांची घेणार आहे आणि त्या मीटिंगमधनं जेवढे काही प्रश्न मार्गी लावता येतील महायुतीच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं ते लावण्याचा प्रयत्न करणार आहे.
साखर निर्यातीच्या कोट्यासंदर्भात आणखी
साखर निर्यातीचा कोटा 10 लाख मेट्रिक टन आलाय, त्याच्यातला 3.75 लाख मेट्रिक टन आपल्या महाराष्ट्राचा हिस्सा आहे. आणि सध्या रेट 3800 रुपये आहे एक्स फॅक्टरी, परंतु थोडंसं थांबलं तर अजून दर वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यावर कुणी काही घाई करू नये असं आव्हान मी केलं आहे, कारण पुढं 3 आठवड्यांनी रमजान आहे, जगामध्ये सगळीकडे तो साजरा केला जातो आणि तेव्हा मोठ्या प्रमाणात साखरेची डिमांड जगभर त्या ठिकाणी वाढते आणि त्याच्यामुळे तेव्हाही दर वाढतील. आणि साधारण आमच्या ह्या क्षेत्रातल्या ज्यांचा ह्याचा गाढा अभ्यास आहे, जे फेडरेशनमध्ये काम करतात किंवा ह्या क्षेत्रात काम करतात, त्यांचं असं मत आहे की एप्रिल, मे, जून ह्या काळामध्ये साखरेचे दर चांगले त्या ठिकाणी राहतील. आम्ही आता उद्या आम्ही साहेबांच्या बरोबर पण आमचा कार्यक्रम आहे, तिथं पण आम्ही विनंती करणार आहे की ज्यूस टू इथेनॉल आणि बी हेवी टू इथेनॉल ह्याचे दर त्या बाबतीमध्ये वाढवून द्या. MSP पण वाढवली पाहिजे, कारण 4-5 वर्ष झाली MSP 3100च आहे आणि FRP मात्र वाढत गेलेली आहे. त्याच्यामुळं साहजिकच शेतकऱ्यांना भाव उद्याच्याला वाढवून द्यायचं म्हटलं तर साखर पण त्या दरामध्ये गेली तरच भाव वाढवून देता येतो. म्हणून साखर असेल, आमची वीज असेल आणि आमचं इथेनॉल असेल, ह्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायचं ठरवलं आहे. चांगली व्हरायटी ही लावली गेली पाहिजे, त्याच्याबद्दल पण सुतोवाच आणि दरवर्षी 33% तरी त्या भागात बेणं बदललं गेलं पाहिजे. एकदा नवीन बेणं आलं की ते 3 वर्ष टिकतं. असं जर बदल केला तर टनेज पण वाढेल, रिकव्हरी पण वाढेल, साखरेचं उत्पादन पण वाढेल आणि आपला मेन उद्देश टार्गेट शेतकऱ्यांना जो जास्तीचा भाव मिळाला पाहिजे ते पण साधता येईल.
दादा, 12 जे
इंडिव्हिज्युअल
पाटी बदलली, पाटी.
हा?
पाटी बदलली वर.
काय?
नावाची पाटी बदलली, साहेबांच्या शेजारी होती ती.
कोण?
तुमची साहेबांच्या शेजारी नावाची पाटी होती, ती बदलून पलीकडे घेतली तुम्ही.
काय होतं, तसं काही नाही. त्याच्यामध्ये बाबासाहेबांना काही साहेबांशी बोलायचं होतं, तर मी केव्हाही बोलू शकतो म्हणून बाबासाहेबांना मध्ये बसवलं. मी तिथं असलो तरी मला बोलता येतच होतं ना. माझा आवाजच आहे की दोन खुर्च्या सोडून देखील तिसऱ्याला ऐकू जातं. त्याच्यामधलं हे काही बातमी होऊ शकत नाही.
थांब ना.
त्यामध्ये एक मी बाबासाहेब पहिल्यांदा सहकार मंत्री झाले, त्यांना रिस्पेक्ट दिला.
तुम्ही 2 वर्ष आला नाहीत वार्षिक सर्वसाधारण सभेला आणि आता विधानसभेला आमदार निवडून आले की आलात.
मी कामात होतो. माझे जास्त माझे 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 जास्त आमदार कसे निवडून येतील त्याचा 2 वर्ष विचार करत होतो.
दादा, बांगलादेशी नागरिकांचा प्रश्न आहे, घुसखोरी आहे. पुण्यात पण काही बांगलादेशींकडे सर्व कागदपत्र सापडलेत.
तो प्रश्न आपल्या.